नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं JYOTI'S Recipe Marathi मध्ये. आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाच्या मस्त वड्या. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला.
अशाच छान छान आणि मस्त रेसिपी पाहण्यासाठी JYOTI'S Recipe Marathi subscribe करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्याच्यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला लगेचच कळतील.
नारळाच्या वड्या बनवण्यासाठी इथे मी एक नारळाचे असे तुकडे करून घेतले आहे, त्याचं वरचं साल काढून टाकलं आहे. मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये हे तुकडे आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचे आहेत. आता आपण हा किस मोजून बघूया. हा किस एक वाटी भरला आहे. याला आपण एका फ्राईंग पॅनमध्ये टाकूया आणि एक वाटी किसासाठी आपल्याला अर्धी वाटी साखर लागणार आहे, ती पण या फ्राईंग पॅनमध्ये टाकूया. आणि चमच्याने तीन चार मिनिटे लो फ्लेमवर हा किस आणि साखर आपल्याला मस्त परतून घ्यायची आहे. दोन तीन मिनिटानंतर आपल्या साखरेला पाणी सुटलेलं आहे, तरीसुद्धा अजून तीन ते चार मिनिटे असाच हा किस आपल्याला परतून घ्यायचा आहे. यातली सत्तर ते ऐंशी टक्के साखर वितळली गेली आहे. आता यात टाकूया अर्धी वाटी दूध. दूध टाकल्यामुळे बाकीची साखरही आपली पटकन वितळल्या जाईल. एकसारखं ढवळत आपल्याला ही साखर वितळून घ्यायची आहे. साखर पूर्णपणे वितळल्या गेली आहे. आता यात टाकूया एक चमचा केशर आणि वेलचीचं सिरप. तुमच्याकडे असेल तर टाका, नाहीतर तुम्ही वेलची कुटून टाकली तरी चालेल. अजून तीन चार मिनिटापर्यंत हे मिश्रण आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, जोपर्यंत याचा गोळा तयार होत नाही तोपर्यंत. इथे आपण गॅसची फ्लेम मीडियम केली तरी चालेल. इथे आपला गोळा तयार झालेला आहे. या मिश्रणाची एक गोळी बनवून बघायची. जर ती हाताला चिटकत नसेल तर आपलं मिश्रण वडी बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. एका प्लेटला तूप लावून हे मिश्रण या प्लेटवर टाकायचं आहे आणि चमच्याने किंवा वाटीच्या साहाय्याने हे वडीचं मिश्रण आपल्याला मस्त थापून घ्यायचं आहे. आणि सोबतच यावर तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट लावून घ्यायचे आहे आणि चमच्याने असे प्रेस करून घ्यायचे आहे आणि तुमच्या आवडीच्या आकाराच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. वड्या पाडण्याचा व्हिडिओ माझ्याकडून मिस झालेला आहे, तर डायरेक्ट कापलेल्या वड्या मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मग कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत JYOTI'S Recipe Marathi मध्ये. तोपर्यंत नमस्कार.